बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातम्या आहे कांदा दरासंदर्भातली. नाफेड NCFचा कांदा खुल्या बाजारपेठेत येताच कांदा भावात मोठी घसरण पाहायला मिळाली. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे कांदा भावात घसरण झाल्यानं शेतकरी वर्गात नाराजीचं वातावरण पसरलं आहे. दिनांक 3 सप्टेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती डोंगरगाव उपबाजार आवार या ठिकाणी 5000 रुपयापर्यंत कांदा दर गेले होते. मात्र मंगळवार असल्यानं मुख्य बाजार आवार येवला या ठिकाणी सुट्टीचा वार होता. दिनांक 4 सप्टेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला बाजार आवारात सकाळच्या सत्रात लिलाव सुरू होताच कांदा दर हे 1,500 ते 2,000 रुपयांनी कोसळले. सकाळच्या सत्रात कांदा लिलावात किमान 1000, कमाल 3550 आणि सरासरी 4000 रुपये कांद्याला दर मिळाला. भावात घसरण झाल्यामुळे शेतकरी नाराज झाले असून लोकसभेला तुम्हाला इंगा दाखवला असून आता विधानसभेला देखील इंगा बघायचा नसेल तर सरकारने कांदा भावात हस्तक्षेप करू नये असा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
पिंपरीचे आहे. कालपर्यंत जे बाजार होते ते 5000पर्यंत होते. तर सरकारने हे मार्केट पाडण्याचे काम करू नये आणि त्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे आता राहिलेला माल हा खूप खराब असल्यामुळे शेतकऱ्यांना हेच 2 रुपये भेटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारने कुठल्याही प्रकारे कांद्याच्या बाबतीत काही निर्णय घेऊ नये हे कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना. नाहीतर आता या विधानसभेमध्ये त्यांना हे कांद्याचा फटका परत बसण्याचे चिन्ह होऊ शकतं. त्याच्यामुळं सरकारने कांद्याच्या बाबतीत कुठेही हस्तक्षेप करू नये बुवा, अशी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांच्या मार्फत. नाहीतर शेतकरी रोष त्यांचा दाखवून देतील या त्या विधानसभेमध्ये परत.
मी शांताराम बहादरे, भाटगाव इथून आलोय. आज कांदा आणलाय. काल येवला लासलगाव तिकडे अक्षरशः 5000 मार्केट होतं आणि आजच्या 3500 कांदा विकतोय आणि हा कांदा अजिबात परवडत नाहीये. अक्षरशः निम्मा कांदा फेकून द्यावा लागतोय चाळीमधून, तेव्हा आणतोय. अजिबात परवडत नसेल. आणि सगळ्या शेतकऱ्यांचं असं मत झालंय की लोकसभेला फटका दाखवून दिलाय, आता विधानसभेला सुद्धा फटका दाखवून देऊ. आम्ही शेतकरी सगळे एकजुटीने येऊ. आता आम्हाला अजिबात कांदा परवडत नाहीये. शासनाने आता तरी जागा व्हावा आणि अजून मी पडलेले जे बाजार आहे यामध्ये काहीतरी सुधारणा करावी आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आणि
हे बघा, काल इकून तिकून इतके दिवस लोकांनी कष्ट करून कांदा साठवून ठेवला होता. 4 वेळेस कांद्याला पलटी मारून ते लहान पोरांनी जपून ठेवले. थोडे 2 पैसे भेटायला लागले तर शासनानं त्यांचं काय त्यांनाच माहिती कोणता कांदा उतरवला का त्यांनी त्यांचा एखादं टक्केवारी शुल्क लावलं त्यांनी, शेतकऱ्याच्या पुन्हा पोटावर पाय दिला. आज कांद्याच्या लागणी आहे, आज खादी आहे, शेतकऱ्याला पैशाचा इन्कम कुठूनही चान्स नाही आहे. दोन पैसे कांद्यातून भेटत होते, तर त्यांनी पुन्हा शेतकऱ्याचं मुंडकं दाबण्याचा प्रयत्न आज शासनाने पुन्हा केलेला आहे. आणि ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण दोन्ही करत्या. अहो, तुम्ही एकदा लोकांच्या पोटात घाला आणि ते राजकारण सोडा. लोक लय शहाणे झालेले, थोडं सुधरा. या शासनाला सांगतो, विरोधी पक्षाला सांगतो, थोडे समजे शेतकऱ्याकडे थोडं लक्ष करा जरा आणि शेतकऱ्याच्या या कांद्याकडे लक्ष करा. तो दोन पैसे आजच भेटणार आहे, काही लय कांदे राहिलेले नाही. एक एक 10-10, 5-5 क्विंटल कांदे शिल्लक आहे फक्त शेतकऱ्याकडं. त्याला तर दोन पैसे भेटू द्या. आणि त्याच्यात हे पावसानं नुकसान चालू आहे. काय शेतकऱ्यांना आत्महत्या करायची का मरायचं, काय करायचं सांगा तुम्ही. जाता शासनाला तुम्ही विचार. आता जर पुन्हा कांद्यात यांनी आता हस्तक्षेप जर केला तर लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा शेतकरी आणि सर्व समाज हा सरकारला बी विरोधी पक्ष सुद्धा जर नाही बोललं तर त्यांना सुद्धा इंगा हा दाखवूनच देणार आम्ही.
चे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.